अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी लोकसाहित्याच्या आणि लोकसंस्कृतीच्या ज्येष्ठ अभ्यासक लेखिका डॉक्टर तारा भवाळकर यांची एकमतानं निवड झाली. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची आज बैठक झाली. त्यानंतर साहित्य मंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांनी ही घोषणा केली. यंदा संमेलनाध्यक्ष पदासाठी ज्येष्ठ साहित्यिक बाबा भांड, विश्वास पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभय बंग, माजी प्रशासकीय अधिकारी ज्ञानेश्वर मुळे, विचारवंत विनय हर्डीकर आदी नावं चर्चेत होती. एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान दिल्लीत तालकटोरा स्टेडियममध्ये हे संमेलन होणार आहे. पहिल्या दिवशी ग्रंथदिंडी काढण्यात येणार असून ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे.
संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर तारा भवाळकर या लोकसाहित्याच्या अभ्यासक आणि लोकसंस्कृतीच्या अभ्यासक यांची आज महामंडळाच्या सभेमध्ये एकमताने निवड करण्यात आली आणि त्यांच्याकडनं आम्हाला संमेलनामध्ये फार मौलिक विचार मिळतील ऐकायला अशी खात्री आहे.